पाणी हा शेतीसाठी आवश्यक असलेल्या घटकापैकी महत्त्वाचा घटक आहे. पाण्याअभावी शेती शक्य नाही आणि म्हणूनच शेतकरी आपल्या शेताच्या पाण्याची गरज भागविण्यासाठी विहिरी, पाटपाणी, बोरवेल्स या मार्गाने पाणी उपलब्ध करण्याचा प्रयत्न करतात. पाण्याचा स्रोत कोणताही असला तरी शेतकरी पावसाच्या पाण्यावरच शेती करत असतो. कारण पावसाचे पाणीच बोरवेलला, विहिरीला, शेततळ्याला उपलब्ध होत असते. पण दुर्दैवाने दिवसेंदिवस भूजलाच्या पाण्याची पातळी खालावत चाललेली आहे. भूजल पातळी खालावण्याची कारणे पुढीलप्रमाणे आहेत. पहिलं कारण म्हणजे बेसुमार पाण्याचा उपसा. जास्त पाणीची गरज असलेले पिके घेणे. पावसाळ्यामध्ये पाणी पुनर्भरण करण्याकडे दुर्लक्ष असणे. पावसाळ्यामध्ये पाणथळ जमिनीतील पिके खराब होऊ नये म्हणून शेतकरी स्वतःच्या विहिरीमध्ये असलेले पाणी उपसून ओढ्याला सोडतात, त्यामुळे भूजल पातळी खालावते. अशा शेतकऱ्यांची खरीप पिके तर वाचतात, परंतु रब्बी पिकांना पुरेसे पाणी उपलब्ध होत नाही. महाराष्ट्रामध्ये सर्वच ठिकाणी कमी अधिक प्रमाणामध्ये ही परिस्थिती जाणवते. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना अशा प्रकारच्या पाण्याच्या दुर्भिक्षापासून वाचवायचे असेल, त्यासाठी पुढील उपाययोजना करणे गरजेचे आहे. पावसाळ्यामध्ये पडलेले पावसाचे जे पाणी असते ते मोठ्या प्रमाणावर जमिनीमध्ये शक्य तेथे जिरवणे. पावसाळ्यामध्ये जास्त पाऊस झाल्यास उपळणाऱ्या ज्या जमिनी आहेत त्या शेतकऱ्यांनी त्याकडे दुर्लक्ष करणे व स्वतःच्या विहिरीचे पाणी उपसून न टाकणे. या उलट पाणी जमिनीत कसे जिरेल याकडे लक्ष देणे. खरीपाचे पीक जरी घेता नाही आले तरी चालेल, परंतु रब्बी आणि उन्हाळी पिके शेतकऱ्याला वरदान ठरू शकतात. खरीप पिकापेक्षा उन्हाळी पिकाचे भावही जास्त असतात. पावसाळ्यामध्ये ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी उपळतात त्यांच्यासाठी दुसरा मार्ग म्हणजे त्यांच्याकडे पुरेशी शेतजमीन असेल तर त्यांनी शेततळे उभे करावे. त्या शेततळ्यामध्ये अतिरिक्त पावसाचे पाणी साठवावे व त्याचा वापर उन्हाळी पिकासाठी करावा. पाण्याचा निचरा हा नैसर्गिक पद्धतीने कसा होईल हेच पाहावे. याउलट त्यांनी ते पाणी उपसून टाकू नये. उपळणाऱ्या जमिनीतील पाण्याचा निचरा हा नैसर्गिक पद्धतीने झाल्यास भूजल पातळीवर त्याचा फारसा दुष्परिणाम होणार नाही, याची दक्षता शेतकऱ्यांनी घ्यावी.
पावसाचा प्रत्येक थेंब आणि थेंब जिरवणे, भूजलाचं संवर्धन करणे, भूजलाच्या पातळीत वाढ करणे हे एकट्या शेतकऱ्याचं काम नाही, तर सर्वच शेतकऱ्यांनी ग्रुप बनवून सर्वांनीच पावसाळ्यामध्ये नियोजनबद्धरित्या पावसाचे जिरवावे, जेणेकरून भूजलात वाढ होईल.